व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले ज्येष्ठ प्रशिक्षक आणि क्रीडा पुरस्कार प्राप्त या सगळ्यांना माझं विनम्र अभिवादन. प्रशांत दादांनी आत्ता जे काही त्यांचं मनोगत व्यक्त केलं ते ऐकल्यानंतर खरं तर मला असं वाटलं की सामान्य खेळाडूपर्यंत पोचणारा राजकारणी हा जो माणूस असतो त्यावेळेला खेळाडूला त्याला बघितल्यावर काय वाटतं, तर आपण म्हणतो मूल वाढवण्यासाठी अख्खं गाव लागतं, म्हणजे आई लागते, आजी लागते, मावशी लागते. म्हणताना म्हणतात की खेळाडू जो आहे त्याला उभं करायला देश लागतो, पण त्या देशाला जर चेहरा हवा असेल तर राजकारण्यांचा राजाश्रय नक्की लागतो. आणि मग पाळंदे सर जे आहेत ते आमचे खरं तर शेजारी आहेत सदाशिव पेठेमध्ये. दारवटकर सर आणि यादव सर यांचा माझा परिचय जो आहे तो जुना आहे, पण मोहंती सरांच्या हस्ते जो काही आज सन्मान केला गेला, खेलरत्न जे काही दिलं गेलं, त्याच्यामुळे माझ्यासारखा नॉन कॉन्टॅक्ट स्पोर्ट खेळणारी 40 वर्षाची बाई की जी स्वप्न बघू शकते, आम्ही कुस्ती न खेळणारे पहिलवान म्हणून प्रसिद्ध आहोत. खातो आणि मेहनत तेवढीच करतो, फक्त प्रत्यक्ष भांडण करत नाही. मग कधीतरी चिडल्यावर, घरात मुलांना ओरडल्यावर नवरा आधी म्हणायचा की पलवान थोडं शांततेने घ्या. तर मग असं लक्षात आलं की आपण पैलवान तर होण्याची काही आपली तशी ॲग्रेसिव्ह वृत्ती नाही आहे. मग व्यायामातून सुरुवात करून पॉवर लिफ्टिंग जे आहे ते मी खेळायला सुरुवात केली. आणि तुम्ही म्हणालात जसं की ऑलिम्पिकमध्ये मेडल पहिलं मिळवणारे खशाबा जाधव जे आहेत त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने राज्य क्रीडा दिनानिमित्त हा कार्यक्रम आज आपण सगळे विटनेस करतोय. त्यामुळे आम्ही सगळे खेळाडू आणि प्रशिक्षक ह्या रेकग्निशनमुळे खुश तर आहोतच, पण आपले जे खेळ आहेत जसं की कबड्डी आहे, खो खो आहे, बुद्धिबळ आहे, आपला प्रिय क्रिकेट आहे, हे ऑलिम्पिकमध्ये नाही आहेत. तसंच आमचं पॉवर लिफ्टिंग जे आहे ते पण नाही आहे, वेटलिफ्टिंग आहे. मग आता जो निर्णय झाला होता की काही खेळांचं छत्रपती क्रीडा पुरस्कार काढून घेतला गेला किंवा त्यांना रेकग्निशन मिळणं, एक खेळ श्रेष्ठ की दुसरा श्रेष्ठ, शेवटी मेहनत तितकीच लागते कोणताही खेळ असू द्या, हे प्रत्येक खेळाडूला माहिती आहे. ज्या वेळेला माणूस युद्ध करायला जातो त्यावेळेला तो इंज्युअर होतो, त्या पद्धतीच्या इंजुरीज ज्या आहेत त्या घेऊन तुटून आपण स्टोरी ऐकली, पुन्हा खेळाडू उभा राहत असतो. आणि मग ती प्रत्येकाची बॅकग्राऊंड जी आहे, त्याला करावे लागणारे कष्ट जे आहेत, त्याला भोगावे लागणारे सगळे जे ड्रॉबॅक्स आहेत, सामोरं पॉलिटिक्सला खेळातल्या जावं लागणं, खेळातलं पॉलिटिक्स आणि पॉलिटिक्समधला खेळ ह्या दोन्ही विषयी तुम्ही बोललात, तर ते त्या सगळ्या ह्याच्यातून त्या खेळाडूला तारण्यासाठी त्याला फक्त कष्ट करणं एवढ्या एकाच गोष्टीवर फोकस करता यावं ह्यासाठी तुम्ही जे काही आत्ता मार्गदर्शन केलं ते बघून आमची उमेद नक्की वाढली आहे. आणि आणि कोठुळे सरांनी ज्यावेळेस पुस्तक दिलं मला, लोक माझे सांगाती, तर मी माहेरची शर्वरी भारदे आहे, अहमदनगर शेवगाव तालुका. तर हां, मग ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत बाळासाहेब भारदे माझे आजोबा, तर त्यांच्याबरोबर मी साहेबांचा फोटो जो आहे तो बऱ्याच वेळेला किंवा त्यांना जाताना येताना बघितलेला आहे. आणि असे लागेबांधे जे असतात ते अशा प्रसंगांनी सगळं जुळून येतं आणि मग अरे आपण नव्याने आपल्याला आपलेच लोक सापडलेत असं वाटतं. तसं मला इथे आल्यावर वाटलं. आणि तुम्ही जे काही आम्हाला पाठिंबा देताय त्याचा आम्ही नक्की चीज करू. तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू देत. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद.